बहुचर्चित ठरलेल्या आयएएस अधिकारी पूजा_खेडकर विरोधात आता प्रहार पक्ष पदाधिकारी रस्त्यावर उतरले. खेडकर यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन जिल्हाधिकारी saurabhkatiyar यांना निवेदन देण्यात आले. पूजा_खेडकर यांचे दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकारने पूजा_खेडकर यांचे दिव्यांगांचे प्रमाणपत्र रद्द केले नाही तर प्रहार संघटना पूजा_खेडकर यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला. प्रहार महानगर प्रमुख बंटी_रामटेके यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करण्यात आले.
पूजा_खेडकरांचं जर जे दिव्यांगाचं डुप्लिकेट बोगस प्रमाणपत्र आहे ते जर रद्द झालं नाही, तिला महाराष्ट्रात प्रहार संघटना तिला महाराष्ट्रात घुमू देणार नाही. ही प्रहार संघटनेची मागणी आणि चेतावणी आहे. बोगस दिव्यांगाचे जे शिक्षित युवा आहे त्यांना नोकरी लागत नाही, कारण की जे धनाढ्य आहे त्यांना दिव्यांग बोगस प्रमाणपत्र दलालाच्या माध्यमातून मिळतात आणि ते मोठ्या मोठ्या पदावर चपराशीपासून तर मोठ्या मोठ्या कलेक्टरच्या पदावर दिव्यांगाचे बोगस प्रमाणपत्र बनवून लागत आहे. यासाठी जेही आज दिव्यांग प्रमाणपत्र जेही शासनाने बोगस बनवलेले असेल त्याचं पुनर्चाचणी या लवकरात लवकर आमची मागणी आहे की एका जिल्हाधिकारीने अमरावती जिल्ह्यात आणि मुख्यमंत्र्यांनी पूर्ण महाराष्ट्रात आदेश द्यावा आणि हे पूर्ण बोगस प्रमाणपत्राची चाचणी व्हावं आणि जे जे बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरीवर लागलेले आहे त्यांचा भांडाफोड हा या शासनाच्या कारकिर्दीत आता लवकरात लवकर झाला पाहिजे, हीच आमची एक मागणी आहे प्रहारतर्फे.